जाणून घ्या नवऱ्याला आनंदी कसे ठेवायचे नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं खूप सोपं असतं कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टींमध्ये समाधानी राहतो त्याला बायकोकडून खूप अपेक्षा नसतात थोड्या ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या जरी तुम्ही केल्यात तरी नवरा आनंदी राहील मग कोणत्या गोष्टी कराव्यात चला बघूया एक नवऱ्याच्या नात्यातील जवळील मंडळी सासरचे सर्वजण यांच्याशी प्रेमाने वागा त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाळू देऊ नका दोन आपल्याला जर रविवारी सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही कामात मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा तुम्हाला नवरा कामात नक्की मदत करेल तीन घरातल्या परिस्थितीचं रड गाणं त्याच्यासमोर दुसऱ्याकडे कधीही गाऊ नये हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही चार दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल अशावेळी तुम्ही माघार घ्या चढावळ करू नका त्याचा राग निघून जाऊ द्या मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजून सांगा बघा तो नक्की समजून घेईल पाच तो कुठे जात आहे काय करत आहे कोणत्या मित्रासोबत आहे असे प्रश्न सतत विचारत जाऊ नका सतत फोन करून तर नाहीच नाही तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेता असे त्याला वाटले तर तो, तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक आवश्यक माहिती जे तुम्हाला समजणे हा तुमचा हक्क आहे आणि ती सर्व माहिती तुम्हाला देईल त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधी निर्माण करा सहा त्याच्या आवडीनिवडी जाणून घ्या अधूनमधून त्याला आवडणारे खाद्यपदार्थ घरी स्वतः बनवून त्याला खाऊ घाला जमत नसेल तर शिकून घ्या सात आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका चार लोकात त्याचा अपमान होईल असे वागू नका आठ वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका त्याला कमी लेखू नका नऊ प्रत्येक परिस्थितीत त्याच्यासोबत उभे राहा त्याला एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या दहा थोडं त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा कारण चूक आपल्याकडूनही होऊ शकतेच अकरा कधीतरी त्याला आवडणारी आणि तुम्ही केली पाहिजे अशी त्याला वाटणारी वेशभूषा केशभूषा करावी तर एकदा जरूर करा हे उपाय तुमचा नवरा नक्की आनंदी होईल आणि तुमचं नातं अजून घट्ट होईल मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा धन्यवाद